नगर मनमाड महामार्गाची गेल्या अनेक वर्षांपासून
पावसाळ्यामध्ये दुरावस्था होत असते.
मोठ्या प्रमाणात खड खड्डे पडल्यानंतर या ठिकाणी वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. त्याचबरोबर अपघातांमध्ये अनेकांचा प्राण गेलेला आहे तर अनेकांना अपंगत्व देखील आलेले आहे. हा महामार्ग नेहमीच चर्चेत असतो आणि आजची जर परिस्थिती पाहिली तर कोपरगाव ते सावळीविहीर फाटा या रस्त्यावर कॉन्क्रिटीकरणाचे काम सध्या सुरू आहे. त्याचबरोबर पुणतांबा फाटा आहे ते जे उड्डाणपूल आहे, उड्डाणपुलाचं काम रखडलेलं आहे आणि त्यामुळे आता पावसाळ्याचे दिवस आहे, वाहतूक डायव्हर्ट करण्यात आलेली आहे. त्या परिसरामध्ये खड्डे आहे, वाहतूक कोंडी होत असल्यामुळे जवळपास पाच पाच सात सात किलोमीटर वाहनांच्या रांगा लागत आहे. वाहन चालकांसह प्रवाशांना, साई भक्तांना मनस्ताप सहन करावा लागतोय. परंतु आज आपण एक चांगला रस्ता आणि खराब रस्ता या दोघांचा अनुभव घेणार आहोत. माझ्या उजव्या बाजूने आपण जर बघितलं तर हा शिर्डीकडे जाणारा, कोपरगावातून शिर्डीकडे जाणारा रस्ता आहे. सिमेंट कॉन्क्रीटचा चांगल्या दर्जाचा रस्ता या ठिकाणी निर्माण करण्यात आलेला आहे. पुणतांबा फाटा ते सावळी फाटा या रस्त्यादरम्यानचं कॉन्क्रिटीकरणाचं काम पूर्ण झालेलं आहे. परंतु या ठिकाणी आल्यानंतर पुणतांबा फाट्यावरती जे आहे तर उड्डाणपुलाचं काम रखडलेलं आहे. संपूर्ण खड्ड्याचा रस्ता आहे. हा रस्ता आपण जर बघितलं तर नगरपासून मालेगावपर्यंत किंवा धुळ्यापर्यंत अशा पद्धतीचा कॉन्क्रीटचा रस्ता नाहीये. आणि कोपरगावचे लोकप्रतिनिधी आशुतोष काळे यांच्या प्रयत्नातून जवळपास सव्वाशे कोटी रुपये मंजूर झाले या रस्त्याला आणि रस्त्याचं काम झालं, म्हणजे जवळपास पूर्णत्वास आहे, फक्त जे उड्डाणपूल आहे त्याचं काम रखडलेलं आहे. आणि हा रस्ता जर बघितलं तर पुणतांबा फाटा ते सावळीविहीर फाटा फक्त चार ते पाच मिनिट या ठिकाणी प्रवास करायला लागत आहे. परंतु इकडं आपण जर बघितलं तर दुसरीकडे आपण जर बघितलं तर एक वाईट अवस्था आहे या रस्त्याची. दादा, कुठून कुठे चालले तुम्ही?
कोपरगावला.
कुठून आले?
शिर्डीवरून आलो.
शिर्डीवरून. इथल्या रस्त्याची काय परिस्थिती आहे आणि इकडल्या रस्त्याची काय परिस्थिती, काय सांगाल तुम्ही? म्हणजे
चांगलं आहे. शिर्डीवरून तर इथपर्यंत चांगलं आहे, स्वस्तिक पुणतांबा फाट्यापर्यंत.
म्हणजे सावळीविहीर फाट्याच्या इथं यायला किती मिनिटं लागले असेल अंदाजे?
पंधरा एक पाच पाच दहा मिनिटं. इथून जायला अर्धा एक तास लागेल.
अच्छा, म्हणजे पाच ते सात मिनिटात तुम्ही इथं आले.
हो.
हा रस्त्याचा अनुभव कसा आहे तुम्हाला? म्हणजे सावळीविहीर फाटा ते पुणतांबा फाटा या रस्त्याचा अनुभव कसा आहे?
हो, खूप चांगला आहे.
खूप चांगला आहे.
हो.
अच्छा, आणि पुढची परिस्थिती काय?
पुढची लय बेकार आहे.
नेहमी जाता येतात?
हो, कंटिन्युअस.
काय करतात?
मी स्टुडंट आहे.
स्टुडंट आहे.
हो.
अच्छा, कोणत्या कॉलेजला आहे?
मी साईबाबाला.
इथं आणि इथं कोपरगावला म्हणजे अपडाऊन करता?
हा, अपडाऊन करतो. हो.
कोपरगावला राहिले?
हो.
ओके, ठीक आहे, चालेल.
हो.
निश्चित आपण या दुचाकी स्वाराच्या प्रतिक्रिया घेतल्या. हा विद्यार्थी आहे, त्याने सांगितलं की या रस्त्याचा अनुभव कसा आहे, त्याने सगळं सांगितलेलं आहे. आणि माझ्या डाव्या बाजूला जर बघितलं आपण तर मी कॅमेरामॅनला सांगेल की डाव्या बाजूची देखील दृश्य आपण या सगळ्या आमच्या माय न्यूजच्या दर्शकांना दाखवावे की कशा पद्धतीने वाहतूक कोंडी झालेली आहे. आणि संपूर्ण परिसरामध्ये खड्डे झालेले आहे, पावसाचं पाणी त्या ठिकाणी साचलेलं आहे, एकदम वाईट अवस्था त्या ठिकाणची झालेली आहे. आता आपण जे शिर्डीवरून इकडे येणारे लोक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. दादा, कुठून आले तुम्ही?
शिर्डीवरून.
शिर्डीवरून. रस्ता कसा आहे इथपर्यंत?
एकदम छान.
इथपर्यंत छान आहे.
एकदम छान आहे. आणि कुठं चालले तुम्ही आता?
हा, येवला.
येवला. पुढच्या रस्त्याचा अनुभव घेतलेला आहे का?
एकदम खराब सेट, आता पाहूनच आम्ही वैतागलोय अक्षरशः.
वाहतूक कोंडीत अडकली कधी इथं?
भरपूर वेळा.
दोन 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 तास अटकतोय.
कुठले रहिवासी?
शिर्डी.
शिर्डीचे.
हा.
येवल्याला काय काम करलं?
चाललोय पाहुण्यांकडं.
पाहुण्याकडे चाललंय का?
हा.
अच्छा, मग आता भरपूर वेळ जाईल इथं जायला.
दोन तास.
आता ट्रॉफिक जाम आहे म्हणलं दोन तीन तास.
आता हे पाहून आम्हाला तास तीस तास दोन तास वाटू राहिले का.
असे रस्ते झाले पाहिजे सगळीकडे असं वाटतं तुम्हाला?
हा, व्हायला पाहिजे, सर्व असे रस्ते व्हायला
हो.
नक्कीच नक्की.
पाहिजे. हा हा.
कॉन्क्रीट करा. हे बाबा थांबलेले आहे, बाबांना पण विचार. बाबा कुठून आले तुम्ही?
मी नगरहून आलो साहेब.
नगरहून. इथला रस्ता कसा आहे, म्हणजे सावळीर फाट्याच्या पुढं हा रस्ता कॉन्क्रीट,
हा हा रोड ओके, असा रोड सर्व करा, पण मनमाड मनमाड ते नगर एकदम वाईट, एकदम बेकार.
पण नगर मनमाडची अवस्था लय वाईट आहे.
म्हणजे मी आज वीस वर्ष झाले अपडाऊन करतो, पण रोज रोडची कंडिशन काय सुधारणा.
हा. नक्कीच. आणि आता पुढचा अनुभव कसा राहील, काय गेले कधी पुढं?
पुढं कोपरगावपर्यंत जात असतो नेहमी.
हो ना?
हा,
कसं आता अनुभव कोणता फाट्याच्या पुढं?
हे नेहमी पॅक असतो हे चौक.
नेहमी
एवढा पट्टा काय बघा रखडला, एवढा करून घ्या ना पूर्ण, म्हणजे सगळं ओके होईल.
Yes yes
आणि पुढचं मनमाड रोडला जरा लक्ष घाल, कोपर नगरपर्यंत.
येस येस नक्की. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर आपण सध्या रस्त्यावरती आहोत. वाहन चालकांच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी या ठिकाणी रस्त्यावरती यावं लागलं आणि आता पावसाला देखील या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आम्ही आता रस्त्याच्या बाजूला जाऊन मी कॅमेरामॅनला विनंती करणार आहे की पुणतांबा फाट्याची जी आहे परिस्थिती आता त्यांनी दाखवावी. कसं आहे, कोणत्याही कोणतीही परिस्थिती किंवा एखादी घटना असेल त्यांच्या दोन बाजू आपण पाहत असतो. आपण या ठिकाणी आता देखील दोन बाजू जाणून घेणं महत्त्वाचं आहे, कारण पुणतांबा फाट्याची परिस्थिती अनेक जण दाखवत आहेत, लोकांना होणारा त्रास दाखवत आहे, परंतु सावळीर फाट्यावरून जो रस्ता इथपर्यंत झालेला आहे त्याची देखील परिस्थिती दाखवली पाहिजे. म्हणून या ठिकाणी आपण जनतेच्या प्रवाशांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. आपण आता त्या बाजूला जाणार आहोत की कोपरगावकडून आता शिर्डीला जाणारे जे लोक आहेत त्यांचा अनुभव आपण जाणून घेणार आहोत. आपण जे शिर्डीकडून कोपरगावला येणारे लोक आहे किंवा नगरहून कोपरगावला येणारे लोक आहे त्यांच्या सगळ्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहे. आणि या ठिकाणी आता आपण एखाद्या वाहन चालकांना थांबून त्याची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. हा वाहन चालक थांबलेला नाहीये, परंतु इतर आपण वाहनांना थांबवण्याचा प्रयत्न करू का त्यांचा अनुभव आपण जाणून घेऊयात. दादा दोनच मिनिटं, कुठून आले आता?
मनमाडवरून.
काय परिस्थिती आहे रस्त्याची?
खराब आहे रोड एकदम, म्हणजे रस्त्याची खूप अडचण आहे.
कुठे निघाले आता?
शिर्डी जाऊ राहिलो.
शिर्डीला जायला.
हो, कामासाठी कामासाठी जायचं होतं, पण खूप अडचणीमुळे कामावर पोहोचणार नाही मी.
किती वेळ लागला तुम्हाला यायला इथं?
मला मनमाडपासून तर नऊ वाजायला नाही गेले मी.
नऊ, आता दीड वाजला, म्हणजे जवळपास दोन तीन तास तुम्ही इथं अडकले.
दीड वाजला. हा.
आणि इथून पुढच्या रस्त्याचा अनुभव घेतला कधी?
नाही, इथून पुढे नाही येत.
म्हणजे इथं सावळीवर फाट्यापर्यंतचा रस्ता असं कॉन्क्रीट करण्याचा रस्ता आहे.
पण मागचा अनुभव तुमचा खराब आहे.
हो हो एकदम खराब, म्हणजे खूप अति खराब आहे एकदम.
आणि तुम्ही समोर जरा एकदा बघा कॅमेरामॅन, सगळी परिस्थिती दाखवा. हा जर रस्ता कॉन्क्रीटीकरणाचा आहे, असा रस्ता सगळीकडे व्हावं तुम्हाला वाटतं?
हो हो झाला पाहिजे, कारण झाला जर नाही, जे आज मला एक तास लागणार होता त्या ठिकाणी मला चार तास मोडावं लागले आज.
तुम्हाला रस्ता पाहून कसं वाटतंय इकडचं?
गरजेचा आहे रस्ता होणं, पण रुंद आणि लवकर झाला पाहिजे तो.
धन्यवाद दादा. आपण या ठिकाणी जे इकडं मनमाडवरून येणारे जे लोक आहेत त्यांच्या देखील प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत. आपण दुचाकी स्वाराला थांबू. कुठून आले बाबा? कोपरगावातून. कुठं चालले आता?
सावळ्याला.
काय काम काढलं?
फरशीचं टाईल टाईल फरशीचं.
हा, काय परिस्थिती?
हो.
बरं, काय अनुभव आहे? हा,
साहेब मला बोलतो.
हाल हाल बेहाल आहे साहेब,
तुमचा काय अनुभव आहे? कशी परिस्थिती?
भयानक बिकट परिस्थिती आहे.
कुठं चालले तुम्ही आता?
आता इकडे चाललं होतं निर्मळ पिंपरी असतं गाव.
अच्छा, इथून पुढं पुढचा रस्ता कसा आहे सावळीपर्यंत?
आता इथलं सावळी पण तर चांगला आहे, पण इथला चौफुलीवरच बेकार आहे ना. आज दोन दोन किलो हा असे रस्ते झाले पाहिजे, सिमेंट रोड एकदम.
असे रस्ते झाले पाहिजे का? नक्कीच. काय सांगाल दादा,
काय लय अडचण चालू आहे साहेब.
किती वेळ लागला यायला इकडं?
किती वेळ, दोन दोन तासापासून मोटरसायकलवर आहे, तरी दोन तास लागले निघायला तिथून.
हा, बरं, काय झालं पाहिजे?
हा, लय लय मोठी अडचण. रोड चांगले झाले पाहिजे. लोक आता दसरा चालू आहे, दिवाळी, देवदर्शनाला जात आहे लोक इकडून तिकडून.
हम्म, रस्ते चांगले झाले पाहिजे आणि लवकर झाले पाहिजे.
रस्ते चांगले झाले पाहिजे ना, लवकर झाले पाहिजे.
या सर्वसामान्य नागरिकांची, प्रवाशांची, वाहन चालकांची काय मागणी आहे, काय त्यांच्या प्रतिक्रिया आहे, आपण सगळ्या जाणून घेतलेला आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर जवळपास मालेगावपासून अहिल्यानगरपर्यंत जो नगर मनमाड महामार्ग आपण म्हणतो किंवा मनमाडपासून अहिल्यानगरपर्यंत या रस्त्याची कायमच दुरावस्था होत असते. परंतु कोपरगाव ते सावळीविहीर फाटा जो कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे, सव्वाशे कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी कॉन्क्रीट रस्ता बनवण्यात येतोय. ठेकेदाराने इथपर्यंतचं काम वेळेत आणि चांगल्या पद्धतीने त्याने पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी नागरिकांना दिलासा मिळतोय की पुणतांबा फाट्यापासून तर सावळी सावळीविहीर फाट्यापर्यंत फक्त चार ते पाच मिनिट या प्रवासाला लागतात. परंतु आता आपण जर इकडली परिस्थिती पाहिली तर ठेकेदाराचे काही माणसांचं म्हणणं आहे की लँड ॲक्विजिशन झालेलं नाही, म्हणजे भूसंपादन झालेलं नाही आहे, त्यामुळे आमचं ते रखडलेलं आहे, काम रखडलेलं आहे आणि उड्डाणपुलाचं काम मार्गी लागत नसल्यामुळे या ठिकाणी अशी परिस्थिती जी आपण दृश्यांमध्ये पाहतोय, कशी वाहतूक कोंडी या ठिकाणी झालेली आहे आणि काय अडचणी या नागरिकांना येत आहे, आपण सगळं या ठिकाणी दृश्यांमध्ये पाहू शकतो. ही सर्व जी आहे तर परिस्थिती पाहता प्रशासनाने नॅशनल हायवेने लवकरात लवकर या उड्डाणपुलाचे काम करणं गरजेचं आहे, जेणेकरून कोपरगाव वासियांना किंवा या रस्त्यावरून प्रवास करणारे जे वाहन चालक आहेत त्यांना कुठेतरी दिलासा मिळेल. आणि आपण आज या रस्त्याचे दोन्ही बाजू जे आहे तर जाणून घेतलेले आहे. चांगला रस्ता असल्याने कशा पद्धतीने ना नागरिकांना सोयीस्कर प्रवास जे आहे तर सोयीस्कर होतो आणि रस्ता खराब असल्यामुळे काय त्रास त्यांना सहन करावा लागतो, या सगळ्याच गोष्टी आपण जाणून घेतलेल्या आहे. तरी आता या पुणतांबा फाट्याची दुरवस्था लवकरात लवकर मिटावी आणि जे डायव्हर्जन केलेलं आहे पोलीस प्रशासनाच्या वतीने जे अवजड वाहतूक वळवण्यात आलेली आहे, कारण सुरुवातीला येवल्यावरून अवजड वाहतूक वळवण्यात आली होती, परंतु त्या ठिकाणी यात्रा उत्सव काही सुरू असल्यामुळे पुन्हा कोपरगावातून ही वाहतूक वळवण्यात आली आणि अवजड वाहतूक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असल्याने वाहतूक कोंडी ही नित्याची समस्या बनलेली आहे. त्यामुळे नगर मनमाड महामार्गाच्या दुरुस्तीसाठी हा जे आहे तर डायव्हर्जन केलेला आहे किंवा बाई आपले अवजड वाहतूक वळवण्यात आलेली आहे, परंतु नगर मनमाड महामार्गाच्या दुरुस्तीचे किंवा डागडुजीचे काम लवकरात लवकर व्हावे आणि ही अवजड वाहतूक सुरळीत जी आहे तर सुरू व्हावी अशीच मागणी या ठिकाणी प्रवाशांमधून समोर येत आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह Mobin Khan, my news, Kopargaon.